तर सगळ्यांचं आपल्या आजच्या चर्चेमध्ये हार्दिक स्वागत आहे. दहावीची बोर्डाची परीक्षा यावर्षी लवकर आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि तुमच्या सगळ्यांची खूप चांगली तयारीसुद्धा सुरू असेल. तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज मी या ठिकाणी इथं आहे. तर आपण जर विचार केला तर परीक्षा जी आहे यावर्षीची लवकरच आहे. काही महत्त्वाचे दोन तीन मुद्दे जर आपण आज बघण्याचा प्रयत्न केला तर सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या की परीक्षा लवकर आहे, त्याच्यामुळे आपल्याला अभ्यासाला सुरुवात करावी लागेल. अभ्यास आज आत्ता ताबडतोब लवकरात लवकर अभ्यास करायला आपल्याला सुरुवात करावी लागणार आहे. वेळ आपल्याला अजिबात वाया घालवायचा नाही आहे, कारण वेळ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्या वेळेची भेळ अजिबात करायची नाही. टाईम खूप महत्त्वाचा आहे. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास आपला झाला पाहिजे, त्या अनुषंगाने तशी स्ट्रॅटर्जीज वापरली पाहिजे. आता फालतू वेळ वाया नाही घाता घालवला पाहिजे आपण. प्रत्येक वेळ महत्त्वाचा आहे. वेळेचं नियोजन केलं पाहिजे, अभ्यासाचं वेळापत्रक आपण बनवलं पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी आपण नीट व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे. बोर्डानं तारीख डिक्लेअर केले की बाबा यावर्षी इयत्ता दहावीची परीक्षा लवकर असणार आहे, एकवीस फेब्रुवारीला दहावीची परीक्षा असेल. परंतु सविस्तर वेळापत्रक जे आहे, म्हणजे कुठल्या दिवशी कुठला पेपर असेल या संदर्भातलं वेळापत्रक जे असतं ते अजूनपर्यंत बोर्डानं जाहीर केलं नाही आहे. परंतु लवकरच बोर्डाच्या अधिकृत संकेतस्थळावरती, वेबसाईटवरती त्या अनुषंगाने वेळापत्रक जे आहे ते अपलोड होईल. तर त्यामुळं आपण काळजी घ्यायची आहे की वेळापत्रक कधीही येऊ शकतं, पण ते वेळापत्रक यायची आपण वाट बघायची नाही. आपण अभ्यासाला लागायचं आहे, आपण आपल्या अभ्यासाची सुरुवात करायची आहे. तर सगळ्यांचं स्वागत आहे चर्चेमध्ये. तुमचे प्रश्न आज खूप महत्त्वाचे आहेत. तुमचे जर काही प्रश्न असेल तर त्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं आज मी देण्याचा प्रयत्न करेल. तुमचे प्रश्न असेल तर प्लीज तुम्ही विचारू शकता. हा एक प्रणाली आहे. पहिला पेपर कोणता असेल? व्हेरी गुड, आकृतीने प्रश्न विचारलेला आहे. पहिला पेपर कोणता असेल? तर पहिला पेपर हा मराठीचाच असणार आहे मित्रांनो, लक्षात घ्यायचे. कधीही पहिला पेपर आपला महाराष्ट्रामध्ये मराठीचाच असतो, त्यामुळे यावर्षीसुद्धा पहिला पेपर मराठीचा, दुसरा इंग्लिशचा, नंतर हिंदीचा, मग गणित भाग एक, गणित भाग दोन, मग विज्ञान भाग एक, विज्ञान भाग दोन, त्याच्यानंतर इतिहास आणि त्यानंतर भूगोल, अशा प्रकारे आपले पेपर असतात. विनोद पवारचा एक प्रश्न आहे की बाबा बेस्ट ऑफ फाईव्ह आहे का? तर मित्रा यावर्षीसुद्धा बेस्ट ऑफ फाईव्ह असणार आहे. तर बेस्ट ऑफ फाईव्ह असल्यामुळे तुमचे मार्क वाढतात, त्यामुळे यावर्षीसुद्धा तुमचे भरघोस मार्क वाढणार आहे. त्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही आहे, बेस्ट ऑफ फाईव्ह असणार आहे. ठीक आहे. यस, तर सूरज आहे आपल्यासोबत. सायन्स काय करत आहे ऑल? ओके ओके, बाकीची पोरं काय करताय बाबा? यस, चला, काही प्रश्न असेल तर चांगले प्रश्न. बोर्डासाठी चांगले पुस्तक कुठले? बघा मित्रांनो, पल्लवीचा प्रश्न आहे, मला एक डाऊट क्लिअर नाही होत आहे, तो म्हणजे सारांश लेखन किती ओळीत लिहावे? सारांश लेखन मित्रांनो पाच ते सहा ओळीमध्ये लिहून टाकायचं, पाच मार्काला असतं. एक टायटल त्याला व्यवस्थित देणं खूप गरजेचं आहे. शक्यतो सात आठ ओळीमध्ये लिहा, परंतु मला असं वाटतं. ठीक आहे, सारांश लेखन ते मार्क आपल्याला मिळून जातात. ओके, बोर्डासाठी चांगले पुस्तक कोणते आहे? तर मित्रांनो बघा, बोर्ड परीक्षेसाठी चांगले पुस्तक म्हणजे तुमचं जे पुस्तक जे आहे बोर्डानं अधिकृतरित्या दिलेलं, म्हणजे बोर्डाची जी आपली आपली जी पुस्तकं, पाठ्यपुस्तकच महत्त्वाची आहेत. तर त्या पाठ्यपुस्तकाचाच अभ्यास आपल्याला करायचा आहे. पाठ्यपुस्तकाचा अभ्यास व्यवस्थित आपल्याला करायचा आहे. पाठ्यपुस्तकातले कन्सेप्ट समजून घ्यायचे आहेत, पाठ्यपुस्तकं आपल्याला वाचायचे आहे, तर ते इम्पॉर्टंट दिसते मला या ठिकाणी. तर ती पुस्तकं महत्त्वाची आहे. आणि बाकी नंतर नवनीतचे प्रश्नसंच आपल्याकडे आलेले आहेत किंवा जुन्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आहेत, त्या थोड्याशा नीट समजून घेण्याचा प्रयत्न तुम्ही करा. सर मी पाच दहा मिनटं झालं हां, तर त्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या थोड्या समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर एकवीस अपेक्षित वगैरे आता येईल लवकरच बाजारामध्ये, तर ते एकवीस अपेक्षित जे आहे ते सुद्धा त्याचासुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. ठीक आहे, किती दिवस पेपर असणार? तर मित्रा पेपर जे आहे ते साधारणतः आपल्या महिन्याभर ठरेल, महिनाभर असतील आणि प्रत्येक पेपरला एक दिवस सुट्टी असणार आहे. ओके, म्हणजे प्रत्येक पेपरला एक दिवस सुट्टी असते, त्याच्यामुळे अभ्यासाचा तुम्हाला वेळ मिळेल. काही काही पेपरला दोन दिवससुद्धा सुट्टी असते, रविवार आला तर दोन दिवससुद्धा काही काही पेपरला सुट्टी असते, त्याच्यामुळे काही काळजी करायची नाही आहे, अभ्यासाला वेळ तुम्हाला मिळू शकतो. ठीक आहे, येस. हां, सायन्स सिलेबस कसा लवकर करावा? तर मित्रा बघ, सायन्सचा सिलेबस आता ईश्वरने प्रश्न विचारलेला आहे. सायन्सचा सिलेबस कव्हर कसा करावा म्हणजे आत्तापासून तुम्ही एक वेळापत्रक बनवा, त्या वेळापत्रकामध्ये सायन्सला जास्त वेळ द्या. लवकर लवकर तुम्ही थोडीशी पुस्तकं वाचा, त्याच्यातल्या महत्त्वाच्या कन्सेप्ट समजून घ्या मित्रांनो. आता अभ्यासाचा वेळ वेग तुम्हाला वाढवावा लागणार आहे. त्याच्यानंतर सर मॅथ्सचे कोणते प्रश्न पडतात आणि कसा <clears throat> कसं समजायचं की ती महत्त्वाची आहे. मित्रांनो बघा, एकंदरीत मॅथमॅटिक्सच्या तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका जर गणिताचा अभ्यास करायचा असेल चांगला तर दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर सगळ्यात पहिली गोष्ट एक रिक्वेस्ट आहे, जवळपास शंभरपेक्षा अधिक मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. तुमचं प्रत्येक लाईक खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे, आपल्यासाठी. तर बघा मित्रांनो, मागच्या जुन्या काही गणिताच्या प्रश्नपत्रिका बघा, मग तुमच्या लक्षात येईल त्या प्रश्नपत्रिका बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की बाबा कुठलं प्रकरण किती महत्त्वाचं आहे. कारण एकंदरीत जर बघितलं तर सगळी प्रकरणं महत्त्वाची असतात. आता गणित भाग एकचा जर विचार केला तर गणित भाग एकमध्ये बोर्डाच्या परीक्षेला पहिलं जे प्रकरण आहे त्यावर बारा मार्काचे प्रश्न विचारले जातात, दुसऱ्या प्रकरणावर बारा मार्काचे आणि शेवटचं जे प्रकरण आहे सांख्यिकी त्यावर बारा मार्काचे प्रश्न विचारले जातात आणि बाकी जी इतर प्रकरणं आहे त्या सगळ्या प्रकरणावर आठ आठ मार्काचे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तोंडीचे मार्क्स वीस असणार आहे. तोंडी म्हणजे अंतर्गत मूल्यमापन, प्रत्येक विषयाची अंतर्गत मूल्यमापनाची जी परीक्षा आहे ती सुद्धा तुमची जानेवारीमध्ये सुरू होणार आहे, त्याच्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा आपल्याला तयार राहायचं आहे. ओके, गणिताची प्रॅक्टिस कशी करावी, चांगला प्रश्न आहे रोहितचा, रोहित शर्मा, अरे बापरे, रोहित शर्मा यांचा प्रश्न आहे की गणिताचा गणिताची प्रॅक्टिस आहे ती कशी करायची. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट, गणिताची सगळी सूत्र आणि संकल्पना आपल्याला माहिती पाहिजेत. तर पहिली गोष्ट प्रत्येक प्रकरणावर, म्हणजे पहिली गोष्ट एक वही घ्यायची, त्या वहीमध्ये गणिताच्या पहिल्या प्रकरणावर पर पहिल्या प्रकरणातली महत्त्वाची सूत्रे आणि महत्त्वाच्या कन्सेप्ट कुठल्या आहेत त्या लिहून काढायच्या. दुसऱ्या प्रकरणातली सूत्रे, तिसऱ्या प्रकरणातली, पहिली सगळी सूत्र समजून घ्यायची, सूत्र पाठ करायचे, संकल्पना समजून घ्यायच्यात आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यानंतर मग तुम्ही पुस्तकामध्ये सोडवलेली जी गणित आहेत त्यांचा सराव करायचा आणि मग सराव संच वगैरे असं तुम्ही करू शकताय. ओके, समरी रायटिंग कसं करायचं? आता समरी रायटिंग मी तुम्हाला साध्या सोप्या भाषेत सांगतो. बघा मित्रांनो, समजा तुम्ही एखादा पिक्चर बघितला, चित्रपट बघितला, तीन तासाचा पिक्चर असतो. उदाहरणार्थ जवान पिक्चर बघितला तीन तासाचा, तर तो तीन तासाचा पिक्चर तुम्ही तुमच्या मित्रांना सांगता त्या पिक्चरची ज्यावेळेस स्टोरी, त्यावेळेस तुम्ही पूर्ण तीन तास घेता का नाही? तुम्ही तुमच्या शब्दामध्ये खूप कमी शब्दात सांगता की बाबा या चित्रपटामध्ये श-, शाहरुख खानचा डबल डोळे, एकामध्ये त्याचं नाव असतं जवान, एकामध्ये नाव असतं विक्रम राठोड वगैरे, अशा प्रकारे तुम्ही थोडक्यात सांगता. तसंच समरी रायटिंगमध्ये तो जो पॅसेज आहे तुम्हाला दिलेला, जो उतारा आहे, मराठीमध्ये असेल, हिंदीमध्ये असेल किंवा इंग्लिशमध्ये, तर तो उतारा व्यवस्थित वाचायचा आहे आणि तुमच्या भाषेमध्ये कमी शब्दामध्ये लिहायचा आहे. एक तृतीयांश म्हणजे उतारा जर का तुमचा शंभर शब्दांचा असेल तर तुम्ही तीस ते पस्तीस शब्दामध्ये किंवा चाळीस शब्दांमध्ये जास्तीत जास्त त्या उतार्याचा जो सार आहे तो आपल्याला लिहायचा आहे. ठीक आहे. बेस्ट ऑफ फाईव्हमध्ये कोणते सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहेत? बघा मित्रांनो, बेस्ट ऑफ फाईव्ह म्हणजे काय, सगळे विषय त्याच्यामध्ये येतात. जे महत्त्वाचे टॉपचे पाच विषय, म्हणजे जे पाच विषय तुमचे आहेत, ज्या पाच विषयांमध्ये चांगले मार्क आहेत ते कॅल्क्युलेशनमध्ये धरतात, ते पाच विषय समोर घेऊन टक्केवारी काढली जाते. म्हणजे कसं, ज्या विषयात सगळ्यात कमी मार्क आहे तो विषय तुमची टक्केवारी काढण्यासाठी घेतला जात नाही, त्यामुळे तुम्हाला चांगले मार्क मिळतात बेस्ट ऑफ फाईव्ह जर पकडलं तर. ठीक आहे. हां, कितीला पास आहे? तर मित्रांनो पस्तीस टक्केला पास आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पस्तीस टक्केला आपल्याला पास आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या. हां, टाइम टेबल आला आहे का? बघा मित्रांनो, मॅथ्स वनच्या इम्पॉर्टंट क्वेश्चनची व्हिडिओ बनव बनवणार आहे आपण. या ठिकाणी बघा, टाइम टेबल आला का? तर मित्रांनो टाइम टेबल अजून डिटेलमध्ये नाही आला. बोर्डाची परीक्षा एकवीस तारखेपासून सुरू होणार हे आलेलं आहे, परंतु टाइम टेबल अजून डिटेलमध्ये आलेला नाही आहे. लेनॉन ड्रॉइंग म्हणतोय की your maths video is good, thank you so much मित्रा, तुमचा सगळा सपोर्ट आहे. त्यामुळे मित्रांनो प्लीज ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांना रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपले सहा लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि हे सहा लाख सबस्क्राईब तुमच्या सर्वांचं प्रेम, तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा सोबत आहेत, त्यामुळे इतके सारे सबस्क्रायबर्स आपले कंप्लीट झालेले आहेत. जवळपास सहा लाख सबस्क्रायबर आता होतील. त्यामुळे ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले सहा लाख सबस्क्रायबर येत्या एक ते दोन दिवसात पूर्ण होतील. ठीक आहे. पहिला पेपर कधी आहे? तर पहिला पेपर एकवीस फेब्रुवारीला आहे.
ओके, लक्षात घ्या, पहिला पेपर एकवीस फेब्रुवारीला असणार आहे, मराठीचा पेपर असण्याची शक्यता दाट आहे. गणित हा विषय आता खूप सोपा जातो, पण नंतर अवघड जातो. मित्रांनो, गणित विषय आता सोपा जाईल, परंतु रोज सराव करा, रेग्युलर सराव करा, नंतर तुम्हाला तो आणखी सोपा वाटेल. टाइमटेबल कसा बनवावा? तर मित्रांनो एकवीस, एक ओमकारचा प्रश्न आहे, एकवीस अपेक्षित, ओमकारचा प्रश्न, एकवीस अपेक्षित वाचले तर चालेल. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही प्रश्न विचारताना तुमचं नाव पण टाका, जिल्हा पण टाका, म्हणजे मी तुमचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नावसुद्धा घेईल, बरोबर, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत तुमचं नाव पोहोचेल. चालेल, दोन हजार चोवीसचं पण एकवीस अपेक्षित चालू शकतं आपल्याला. रोहितचा प्रश्न आहे की टाइम टेबल कसा बनवायचा. बघा, टाइम टेबल बनवत असताना ना लक्षात घ्या की तुमचा वेळ काय आहे, तुम्हाला किती वेळ सेल्फ स्टडी अभ्यासाला मिळतोय, स्वतःचा अभ्यास करायला. तुमच्या शाळेचा टाइम टेबल गृहीत धरा, बरोबर. शाळा जर तुमची दुपारची असेल तर तुमचा टाइम टेबल वेगळा असेल. आणि टाइम टेबल बनवताना तुम्हाला झेपेल असं बनवा, खूपच क्रिटिकल नका बनवू. रोज तुम्ही सहा वाजता उठताय आणि तीन वाजता चार वाजता उठायचा टाइम टेबल बनवायचा नका, पाच वाजता उठा वाटलंच तर, सहा वाजता उठत असाल तर झोप पूर्ण झाली पाहिजे, सगळ्या विषयांना न्याय मिळाला पाहिजे टाइम टेबलमध्ये, ठीक आहे. असा टाइम टेबल तो आपल्याला बनवला पण पाहिजे. पेपर कधी आहेत भगवानचा प्रश्न, तर भगवान पेपर जे आहेत ते आपले साधारणतः एकवीस फेब्रुवारीला सुरू होणार, मग म्हटलंय मगाशी. ओके, इंग्लिश ग्रामर सांगा. ओके, इंग्लिश व्याकरणावरती स्पेशली आपण चर्चा करूयात. काही व्हिडिओ ऑलरेडी बनवल्यात आपल्या यूट्यूब चॅनलवरती, आणखी व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करू. आज पहली बार मैं इस लाईव्ह पर आया हूँ. वा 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 राजवर्धन, धन्यवाद. इतिहासाच्या टिप्स आहेत का? बघा मित्रांनो, इतिहासाचा अभ्यास करताना काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. पुस्तक वाचा, त्याचबरोबर नाहीतर एक काम करा, सुरुवातीला सगळ्या रिकाम्या जागा करून घ्या, त्याच्यानंतर सगळ्या त्या जोड्या लावा असतील त्या करून घ्या, त्याच्यानंतर सगळी कारणे द्या करा. इतिहासाचा अभ्यास करत असताना जे वाचताय ना ते समजून घ्या, मी काय वाचतोय ते समजून घ्या, नुसतं गोकमपट्टी करू नका इतिहासाचा अभ्यास करताना, हे लक्षात घ्या. या ठिकाणी शुभ ओके शुभमचा प्रश्न आहे काहीतरी, how I write a good paper in a board exam, I am Marathi medium and tell me the best way to write विज्ञान भाग वन अँड विज्ञान भाग दोन. ओके, तर बघा मित्रांनो, पेपर लिहित असताना काळजी घ्यायची की पेपर लिहित असताना बऱ्याचशा चुका आपण करतो. सगळ्यात मोठी चूक म्हणजे पेपर लिहित असताना आपण प्रश्न पण जसा तसं लिहितो. तर पेपर लिहित असताना पूर्ण प्रश्न लिहायची गरज नाही आहे, नवीन प्रश्न नवीन पानावर आला पाहिजे. किंवा कधी कधी आपल्याला प्रश्न विचारला जातो, खालीलपैकी तीन प्रश्नांची उत्तरं लिहा पाचपैकी, पण काही काही मुलांना येत असतात तर ती एक्स्ट्रासुद्धा लिहितात. तर एक्स्ट्रा एक्स्ट्रा लिहिण्याच्या भानगडीमध्ये पडू नका, जेवढं विचारलं आहे तेवढंच लिहा. आपण एक्स्ट्रा लिहिल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, एक्स्ट्रा लिहिल्यामुळं आपला वेळ वाया जातो. त्या टाईमचं, वेळेचं मॅनेजमेंट करा आणि जास्तीत जास्त पेपर सराव करा. विज्ञान भाग आणि विज्ञान भाग दोनचे इम्पॉर्टंट क्वेश्चन जे आहे त्यावरती आपण येत्या काळामध्ये लवकरच व्हिडिओ बनवूयात, त्याची काळजी करू नका, मी व्हिडिओ बनवत जाईल अधूनमधून, ठीक आहे. विज्ञानचा अभ्यास कसा करायचा, तर बघा विज्ञान असू दे किंवा कुठलाही विषय असू दे, पुस्तक वाचणं खूप गरजेचं आहे. आता विज्ञानचा अभ्यास करताना काय करा की पुस्तक वाचत असताना पुस्तकामध्ये जे काही इम्पॉर्टंट तुम्हाला गुणधर्म वाटतील, संज्ञा वाटतील, व्याख्या वाटतील, नियम वाटतील, ते सगळे त्या नियमांना रेषा मारत जा. उदाहरणार्थ पहिला धडा वाचत असताना बाबा तुम्हाला दिसलं की बाबा डोबेरायनरची त्रिके, तर ती डोबेरायनरची त्रिके काय आहे त्याच्या खाली रेष मारा. आणि म्हणजे इम्पॉर्टंट मुद्दे जे तुम्हाला वाटतील त्याच्या खाली रेषा मारायच्या. आणि एकदा धडा संपूर्ण वाचून झाला की ज्या प्रश्नांच्या ज्या मुद्द्यांखाली तुम्ही रेषा मारलेल्या आहेत ते मुद्दे व्यवस्थित लिहून घ्यायचे, व्यवस्थित वहीमध्ये ते मुद्दे सगळे उतरून काढायचे, तर तुम्हाला फायदा होऊ शकतो त्याचा. गाईडमधले प्रश्न पेपरला येतात ते येस, गाईडमधले सुद्धा प्रश्न पेपरला येतात, त्याच्यामुळं तुम्ही त्या अनुषंगाने अभ्यास करू शकताय. प्रमेय पाठ कसा करावा, नाव साक्षी, साक्षीनं प्रश्न विचारला या ठिकाणी संभाजी छत्रपती संभाजी नगरमधून. तर साक्षी प्रमेय जी आहे ती कधीच पाठ करायची नाही आहेत, प्रमेय समजून घ्यायचेत आपल्याला. उदाहरणार्थ प्रमाणाचं मूलभूत प्रमेय असेल तर ते समजून घ्यायचे, पहिले आकृती काढायची. प्रमेय समजून घेत असताना पहिले आकृती काढायची, आकृतीला नावं द्यायची, मग पक्ष, मग समजा त्रिकोण पहिलं प्रमेय आहे, प्रमाणाचे मूलभूत प्रमेय, इंग्लिशमध्ये बी पी टी टर्म, तर मग तुम्ही लिहायचं बाबा पक्षात काय लिहायचं की त्रिकोण ए बी सीमध्ये रेषा एल समांतर बाजू बी सी, बरोबर, असं आपल्याला काहीतरी लिहायचं असतं, ते समजून घ्यायचं, पाठ करण्याच्या भानगडीत पडायचं नाही आहे. त्या आकृतीवरून तुम्हाला लक्षात घ्यायचं, आकृतीवरून तुम्हाला ती सिद्धता लिहावी लागते, आकृतीवरून ती सिद्धता समजून घ्यावी लागते. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही सगळं लिहिलं प्रमेयामध्ये, आकृतीलाही महत्त्वाचे नाही काढले तर उत्तर चूक, तुम्हाला झिरो मार्क मिळू शकतात. ठीक आहे. राजवर्धन म्हणतोय की मी बाकीचे सर्व व्हिडिओ पाहिलेत तुमचे, thank you so much. Okay, हां बघा या ठिकाणी आरबीचा प्र आरबीनं बघा काय छान लिहिलं आहे, एखाद्याला जर खूप जीव लावून पण तो आपल्याला वाईट व्यक्ती समजतो हे कळाल्यावर खूप दुःख होते. तर मित्रांनो अशा गोष्टीचं अजिबात दुःख मानून घ्यायचं नाही आहे. जी गोष्ट आपली नाही आहे, जे मित्र आपले नाही आहेत ते कधीच आपले नसणं होते असं समजून पुढं जायचं आहे. आणि जो क्षण आपल्या हातामध्ये आहे तो एकदम आनंदाने आपल्याला घालवायचा आहे. जास्त दुनियेची चिंता आणि जास्त जगाची चिंता करू नका. स्वरूप पहा, आपला आपण करावा विचार तारावया पराभव सिंधू असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपला विचार आपणच करायचा. जगामध्ये एकटंच आलो आहे, एकटंच जायचं आहे, त्याच्यामुळे जास्त लोकांचा विचार न करता स्वतःची प्रगती साधायची, स्वतःची फॅमिली, स्वतःचं कुटुंब जे आहे त्या सुरुवातीला लक्ष द्यायचं आणि मग समाजाचा विचार करायचा. ओके, पुढे बघा एम एच टेन, हां ओके सांगलीकर, ओके मी कोल्हापूर, बाबा बाबा सगळ्यांनी आपला जिल्हा नाव हे करायला. What what about prelim? बघा प्रिलियम परीक्षा जी आहे ना तिला तुम्ही आहे ना हे नका घेऊ, तिला तुम्ही असं टाइमपास म्हणून घेऊ नका. प्रिलियम परीक्षा म्हणजेच बोर्डाची परीक्षा आहे असं समजून त्या प्रिलियम परीक्षेच्या मागे आपल्याला धावायचं आहे. विज्ञानचं पाठांतर कसं करावं यावर यावरती मी मगाशी बोललेलो आहे. तर मला असं वाटतं की आजच्या चर्चेमध्ये आपण मित्रांनो थांबूया तिथंच. मी उद्या पुन्हा लाईव्ह येईल, उद्या पुन्हा लाईव्ह येऊन चर्चा करू, कारण मी सध्या बाहेर असल्यामुळं मला बाकीच्या मुद्द्यावरती चर्चा करता येत.
प्लीज नाही केलं, कारण लवकरच आपले सहा लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत तुमच्या शुभेच्छासोबत. आणि सहा लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर मी पुन्हा लाईव्ह येईल आणि तुमच्यासोबत चर्चा करेल. ठीक आहे, बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, ऑल the best.